नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मला असं आमच्या दगडाच्या पायरीमध्ये एक रोपटं वापून मोठं झालेलं मला दिसलं आणि ही मला रचना सुचली. ही रचना सप्ताक्षरी आहे, लक्षपूर्वक ऐका, शेवटपर्यंत ऐका ही विनंती. तर या कवितेचं नाव आहे देवा तुझं नवल. तर ऐका. देवा तुझं नवल कुंडीत मी लावलं, देवा तुझं नवल कुंडीत मी लावलं, तरी नाही वाढलं दगडात रुजलं, तरी नाही वाढलं दगडात रुजलं. छान ते तरारलं असं कसं घडलं, छान ते तरारलं असं कसं घडलं. तुझं कसं चाललं तुझं देवत्व मानलं, तुझं कसं चाललं तुझं देवत्व मानलं. कावळ्याच्या वेष्टेतून वड पिंपळ वापलं, कावळ्याच्या वेष्टेतून वड पिंपळ वापलं. माणूस असं कसं ज्ञान असून वाहिलं, माणूस असं कसं ज्ञान असून वाहिलं. देवा तुझं नवल कुंडीत मी लावलं, देवा तुझं नवल कुंडीत मी मा लावलं. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हे म्हणावं म्हणून सांगतात मला लेकरं, पण मी काही म्हणत नाही, कारण ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. ज्याला आवडतं ते मनापासून कमेंट दिल्याशिवाय राहत नाही. तर शेवटपर्यंत ऐका ही विनंती आहे. धन्यवाद.